आता लक्ष्मीपूजन येतंय, त्याची तयारी तर करत होतो मी एकटाच. भावनो, लक्ष्मीपूजन येत आहे आता जवळ, तर ही तयारी सर्व लक्ष्मीपूजनची आहे. तर आपल्यासोबत गुरव काका आहेत आपले, आपल्याला सहकार्य सर्वांचंच असतं, आपल्या सोबत आहेत.
भारी भारी. पैसे घे.
तर हे आपले गुरव काका रोजच आपल्याकडे चहा घ्यायला येतात, तसंच आपल्याला आज ते मदत करणार आहेत. खरंच खूप भारी आहेत ते आणि मला थोडी मदत करणार आहेत ते. तर ते पॉलिश करून देतात थोडा पत्रा, कारण ते चहाचे डाग वगैरे पडतात, त्याच्यामुळे थोडंसं त्याला गंज पकडले, तर ते जरा पॉलिश पेपरने एकदम घासून व्यवस्थित करून देणार आहेत.
हो, मी ओरिजिनल पेंटर आहे. डुप्लिकेट नव्ह, मुंबईचा पेंटर आहे. मी बाटल्या जमवतो.
तर थोडी माझी हेल्प करणार आहेत.
मी इथं मुंबई सोडल्याच्या नंतर बनवून, नाही तर ओरिजिनल पेंटर आहे.
खरंच काका तुम्ही आलात त्याबद्दल आभारी आहे मी तुमचा.
मग पहिल्यात मोठ्यात मोठी उषा किरण तारदेवची बिल्डिंग, त्याच्यानंतर बहुमजली इमारती झाल्या.
तर आपले गुरव काकासुद्धा मुंबईमध्ये गेले 21 वर्ष होते, तर ते तिकडची स्टोरी आम्हाला सांगतायत. ती स्टोरी सांगता सांगता खरंच खूप काम पण फास्ट होतं आहे आमचं.
हो, ती 26 माळ्याची बिल्डिंग आहे, पण मी 30-30 माळ्यापर्यंत स्वतःच बांधलेली आहे.
आणि ते तर खरंच मित्रांनो, मला ग्राहकांचं सुद्धा खूप सहकार्य असतं, तसंच आपले गुरव काका आपल्याला सहकार्य करत आहेत.
साधा सामान्य माणूस नाही, दगडी चाळीमध्ये राहणारा माणूस आहे. अरुण भाईंचा.
खरंच मानलं पाहिजे त्यांना. तर काका आले म्हणून आता थोडा मला वेळ भेटला आहे आणि ग्राहकसुद्धा आहेत, त्याच्यामुळे मला काम पण थोडं करावं लागेल. आणि मी थोडे वडे तळतोय आता, ऑर्डर आहे मला आणि तिकडे काम चालूच आहे आपलं. आजचं खरं कामाचं क्रेडिट तर गुरव काकांना द्यायला हवं आहे, कारण मी तर आता थोडाच वेळ काम करतोय आणि त्यांनी तर पूर्ण काम केलं आहे आपलं.
तर भावांनो, खरंच एवढं काम माझ्यानंतर झालं नसतं. तर हे आपले गुरव काका आले, त्यांची आपल्याला मदत झाली. खरंच खूप आभारी आहे मी त्यांचा. त्यांनी थोडी नाही तर भरपूरच मदत केली. सर्व पॉलिश करून दिलंय पॉलिश पेपरने आणि आता कलरसुद्धा दुपारनंतर. तर आता थोडं काम राहिलं, ते गुरव काका आलेत, आता काय टेन्शन नाही आपल्याला. गुरव काका तर नेहमीप्रमाणे चहा घ्यायला येतात, तसेच आले होते. पण आता गेला एक तास एवढं काम करतायत गुरव काका. खरंच तुम्ही आलात म्हणून माझा टाईमसुद्धा थोडा वाचला आहे आणि मला कामसुद्धा करता येते थोडं. तीच असेल तर आता आम्ही कलर काम करणार आहोत. लक्ष्मीपूजन आहे, तर आपलं दुकान एकदम मस्त सजवणार आहोत. तर 2 दिवसावरच लक्ष्मीपूजन आलं, त्याची तयारी चालू आहे भावांनो. तर जस्ट आत्ताच आपल्याला मदत केली गुरुकाकांनी. खरंच ते आता घरी जात होते, पण मला बोलले थोडी तुला मदत हवी असली तर सांग, तुम्ही दमला असाल खूप दिवसभर. तसंच ते त्यांचासुद्धा व्यवसाय आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर त्यांनी मला मदत केली, खरंच मी आभारी आहे त्यांचा. तुम्ही काय बोलू शकता?
पहिले प्रथम मुंबईला होतो. 2079ला मुंबईला गेलो. लालबाग दगडी चालीमध्ये जवळजवळ 22 वर्ष काढली आणि त्याच्यानंतर पेंटिंग वगैरे काम करून मग इतर इतर मुंबई गावामध्ये स्थायिक झालो. गावामध्ये थोडंफार धामापूर गाव, भडवलेवाडीमध्ये थोडंफार काम केलं. ते जमं नाही, पैशाचे जमाजम होई नाही. नंतर मी हा बाटल्या जमवायचा थोडाफार व्यवसाय घरच्या घरी तिथे चालू केला. कांदे बटाटे घ्यायचा आणि एक त्याच्यात कांदे बटाटे घेतले की समाधान वाटायचे की मला कांदे बटाटे भेटले की मी न पैसे देता मी कांदे बटाटे भेटले. परंतु त्यातला जो भावार्थ होता, जो त्यातला भाव होता, तो मला समजला नव्हता. नंतर मला त्यातला समज आली. त्याच्यानंतर मला एक सावर्ड्यावाला भैया आला, त्यानं बाटल्या जवळ जवळजवळ 30-35 किलो होत्या घराजवळ. तो म्हणतो, ह्या कोणाला बाटल्या द्यायच्या? तर बोललो, ह्या मी 18 रुपयाला, 18 रुपये किलोनं देतो. तो म्हणतो, मी 18 रुपये किलो नाही तर पण पण 15 रुपयाने दे. तर बोललो, 15 रुपये 15 घेऊन जा. दुसऱ्या दिवशी आला, तो घेऊन गेला. जवळजवळ 450 रुपये मला भेटले. म्हणजे मला धंद्याची एक लाईन भेटली, एक स्फूर्ती आली आणि नंतर मी त्याच्यात पाऊल ठेवलं आणि मग माझगाव शहरामध्ये, ह्या माझगाव सिटीमध्ये पाय ठेवला. माझगाव सिटीमध्ये पाय ठेवताना मला घरच्या, माझ्या बायकोनं, माझ्या मुलानं मला विरोध केला होता की तुम्ही ते हे करताय ते योग्य नाही. मी त्यांना बोललो की मी हे करतोय, मी चोरी करत नाही, मी धंदा करतोय, पोट भरतोय.
धंदा कुठलाच नसतो कोणी.
तुम्हाला तसं वाईट वाटत असेल तर मी घरातून बाहेर होतो, तुमचं तुम्ही करा. नंतर नंतर असा कालावधी निघून गेला.
नक्कीच, नक्कीच.
आता सध्याला माझा पोरगा मला त्याच बाटल्या जमवून आणतो, कारण त्यातला जो भावार्थ आहे, जो त्याच्यातलं मिळणारं उत्पादन आहे ते त्याला माहीत पडलं, म्हणून मी ते हे चालू केलं. आणि आजला मी दर दिवशी इथं ह्या स्टॉलवर ओमकारच्या इथं टुटूच्या इथं चहा प्यायला येतो. चहा प्यायला समाधान वाटलं, असा क्षण जातो निघून की दिवसभर एकदम स्फूर्ती स्फूर्तीच होते आणि नंतर दिवसभरात एकदम आनंद स्फूर्ती एकदम
तर तुम्हाला काय म्हणायचं, व्यवसाय एक अतिउत्तम आहे ना, व्यवसाय
अतिउत्तम आहे. हे कोणी आमची कोणचा हात धरू शकत नाही किंवा कोणची लुबाडायचं नव किंवा काय नव, स्वकमाई, स्वतःची कमाई, स्वतःचं पोट स्वतः भरायचं आहे, स्वतः हे करायचं आहे.
स्वतःची कमाई, बरोबर. स्वतः, नक्की, नक्की, नक्की.
हे एवढं आता मी युवा पिढीला मार्ग की आम्ही करतोय ते तुम्ही त्याच्यातला थोडाफार हे करायचं की आम्ही हे बाटल्या जमवतो, परंतु हे जवळ समुद्राला जाणारं जे हे घाण आहे ते आम्ही थांबवतोय, ती तुम्ही नक्की थांबवा.
चांगलं. तुम्ही युवा पिढीला काय मार्गदर्शन देऊ शकता?
जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे आम्ही आमच्या चावाल्याच्या इथं जे पेंटिंगचं काम चालू होतं, मी पेंटर जातीवंत पेंटर मी घासून दिला, बाकीचा पेंटर आहे त्याचं तो काम करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भावानो, गुरव काका तर त्यांचं काम करून गेले आणि राहिलेला आता पसारा मी आवरतोय. तर आता दुपारनंतर तर तुम्हाला माहितीच आहे कलरचं काम करायचं आहे, तर विजय काका येणार आहेत आपले पेंटिंग करायला, त्याच्यामुळे मी आता पटपट काम आवरतोय. म्हणून नेहमीप्रमाणे सहकार्य करणारा आपला रितेश भाऊ, तो पण आपल्या सोबत आहे, आज मदत करतो मला. त्यांचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे भावानो. कोणतंही काम करत असताना जर कोणाची मदत असेल आपल्याला तर कामसुद्धा लवकर होतं. तसाच रितेश आपला भाव आहे, तो आपल्याला मदत करतोच. तर आता लक्ष्मीपूजन येतोय, त्याचीच तयारी, आणि तो दरवर्षी असतो माझ्यासोबत. खरंच त्याला मानलं पाहिजे. एक त्याचं घरचं काम असं समजून तो इथं काम करत असतो माझ्यासोबत. खरंच तो आतापासून एवढी मेहनत घेतो, नक्की तो काहीतरी लाईफमध्ये करेल पुढे. आता थोडं राहिलं होतं काम, ते रितेश आणि मी पूर्ण करतो आणि मग दुपारनंतर येतो जेवून. कलरचं काम पण बाकी आहे. रितेश कलरचं काम चांगलं करतो, तोच करणार आहे रितेश कलरचं काम. तर भावना आता आपण धुवून घेणार आहोत दुकान. रितेश आणि मी सोबत आहे. इथेच शेजारी बोरिंग आहे आपली, तिथूनच पाणी घेऊन येणार आहोत आपण. रितेश आहे, काय टेन्शन नाही. आता पाणी वगैरे पण पटपट पटपट आवरू. आता कामं वाजलेत पण 12:45 वाजले. आता एक ते 1:30च्या दरम्यान नंतर आपण जाऊ तिकडे. तर आता आपण धुवून घेणार आहोत मस्त एकदम, म्हणजे मस्त चकाचक होईल एकदम. तर हे आपले बारको काका आपल्याला नेहमी सपोर्ट करतात, ते सांगतात ते मी ऐकतो नेहमीच, कारण त्यांचा सपोर्ट खूप असतो मला.
ओके ओके साहेब, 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 ओके साहेब.
कलर पण बरोबर काढा.
ओके साहेब, ओके साहेब, ओके.
धुवा व्यवस्थित.
Okay okay.
आणि कामगाराला पैसे बरोबर दे टायमात.
ओके, टायमात देणार त्यांना पगार टायमात टायमात.
हा, तेच, हा.
तर आपल्या भावाला आता बोरिंगवर पाठवलं. कोणतंही काम असू दे, भाव लाजत नाही, बिंदास करतो. नक्कीच तो काहीतरी करेल पुढे आणि बिंदास करतो एकदम काम आपला भाऊ. तर भावानं आता सर्व साफसफाई करून झाली, त्यानंतर आपण सर्व दुकान धुवून घेतलंय आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काहीतरी नवीन करताना दिसेल. आणि कलर काम पण थोडं बाकी आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भावांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या tattoo चावाल्याला, तुमचा लाडका tattoo Chahawala. चला तर मग आता थोडंसं राहिलंय ते लवकरच पूर्ण करतो. चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.